दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, श्री गुरुदेव दत्त. हे आमच्या काजिर्डा गावचं जुनं दत्त मंदिर, जिथे वर्षानुवर्ष भक्ती, आस्था आणि शांतीचा दरवळ होता. या मंदिरात घेतलेली प्रत्येक आरती, केलेली प्रत्येक प्रार्थना आणि दत्त महाराजांच्या चरणी घालवलेले प्रत्येक क्षण आजही मनाच्या कोपऱ्यात जिवंत आहेत. या मंदिराच्या शेजारीच नव्याने नवीन मंदिर उभं राहत आहे, पण या भिंतीमध्ये दडलेल्या आठवणी, भावना, भक्ती कधीही पुसल्या जाणार नाहीत. श्री गुरुदेव दत्त. कोकण म्हणजेच परशुरामाची भूमी आणि या परशुरामाच्या भूमीमध्ये एक प्रसिद्ध होती ती म्हणजे कोकणातील कौलारू मंदिर. कोकणात कोणत्याही मित्राच्या गावी गेलो की हमखास दिसणारी सुंदर, मनमोहक, मनाला आनंद देणारी कौलारू मंदिर. दोन्ही बाजूने वाहणारी मंजूळ हवा, कोकणात गावच्या मध्यभागी दिसणारी ही कौलारू मंदिरं, लाल मातीच्या कौलाने झाकलेली कौलारू मंदिरं, त्याखाली निव्वळ श्रद्धा, साधेपणा आणि गावकऱ्यांच्या आपुलकीचं नातं जपणारी ही मंदिरं कोकणातून खऱ्या अर्थाने लुप्त होत चालली आहेत. त्याच मंदिराची जागा नकळतच कळसाने कधी घेतली समजलेच नाही. कौलारू मंदिर याची कायम आठवण राहावी म्हणून हा माझा व्हिडिओ. आमच्या या जुन्या मंदिराच्या प्रत्येक चिरामध्ये त्या वडीलधाऱ्या कार्यकर्त्यांची मेहनत, त्यांचा आशीर्वाद आणि त्यांच्या डोळ्यातील श्रद्धा दडलेली आहे. आज त्यातील काही जण आपल्यात नाहीत, पण त्यांची छाया अजूनही मंदिरात जाणवते. त्यांच्या आवाजाचा प्रतिध्वनी आजही आरतीच्या घंटेत ऐकू येतो आणि जे आजही आपल्यासोबत आहेत ते त्या सेवाभावाची परंपरा पुढे नेत आहेत, शांतपणे, प्रेमानं आणि दत्तांच्या आशीर्वादानं. आम्ही पोरं सर्वजण एकत्र जमलो की आमचं एकच काम, सुंदर असं मंदिर धुणं. या कटाड्यावरच्या आठवणी कायम स्मरणात राहतील. इथे केलेली मस्ती, गोंधळ, धमाल कायमस्वरूपी स्मरणात राहील शेवटच्या श्वासापर्यंत. दत्तगुरु रायांच्या पादुका. येथे आम्ही अनेकदा दत्त महाराजांच्या चरणी नतमस्तक झालो. सुखात दुःखात प्रत्येक क्षणी मंदिरानेच आम्हाला आधार दिला. बालपणापासून ते आजपर्यंत या मंदिरानेच कित्येक पिढ्यांचं आयुष्य पाहिलं. हे मंदिर फक्त दगडाचं नव्हतं, हे आमच्या गावच्या हृदयाचं मंदिर होतं. या विटामध्ये भक्ती होती, या जागेत शांती होती आणि या मंदिरात आमचं मन वसलं होतं. कधी या मंदिराच्या छपराखाली आरतीचा गजर झाला, तर कधी याच अंगणात मंदिर आनंदाच्या आणि अश्रूंच्या क्षणांनी इतिहास लिहिला. हे जुनं मंदिर बांधकाम नव्हतं, ते होतं आमचं घर, आमची ओळख, आमचं हृदय. आणि आज याच आठवणीचा आधार मानून नवीन मंदिर उभं राहत आहे. नवं रूप, नवी आशा, पण तीच भक्ती.
चला, त्या काळाला, त्या सेवकांना, त्या कार्यकर्त्यांना, त्या भक्तीला एकच शब्द अर्पण करू, धन्यवाद. कारण त्यांनीच घडवलं हे मंदिर आणि त्यांनीच पेटवला भक्तीचा तो अखंड दीप. जुनं मंदिर म्हणतं, मी माझं काम केलं, आता तू भक्ती पुढं ने. आणि नवीन मंदिर म्हणतं, मी त्या भक्तीचं नव्यानं रूप आहे. सर्व वर्गणीदार, देणगीदार आणि हितचिंतक, आज तुमच्यामुळे हे सुंदर असं मंदिर उभं राहिलं आहे. 30 नोव्हेंबर रोजी दत्तगुरुरायाची मूर्तीची मिरवणूक आहे आणि त्याच्यानंतर 1 ते 5 तारखेपर्यंत सुंदर असा दत्त जयंतीचा सोहळा, उत्सव होणार आहे. तर तुम्ही सर्वांनी या. मित्रांनो, चॅनल आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.